ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरले येथील ग्रामपंचायत सफाई कामगाराची मुलगी दहावीमध्ये विद्यालयात प्रथम. हेरले तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत सफाई कामगाराची मुलगी समीक्षा मनोज लोखंडे हिने हेरले हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला.
समीक्षा हिने परिस्थितीवर मात करत इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवीत विद्यालयात त्र्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. तिने पाचशेपैकी चारशे सहासष्ट गुण मिळवीत कुटुंबाची आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून अत्यंत जिद्दीने तिने हे यश मिळवलं.
माझं नाव समीक्षा मनोज लोखंडे. मी हेरले हायस्कूल हेरलेमध्ये शिकते. अ, यावर्षी दोन हजार चोवीस साली मी माझी दहावी अ, परीक्षा दिली. यामध्ये मला त्र्याण्णव टक्के गुण मिळाले. मला या यशामध्ये अ, श- माझे शिक्षक, आई वडील आणि मैत्रिणींनी खूप साथ दिली. त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.
तिचे वडील ग्रामपंचायतमध्ये सफाई कामगार म्हणून काम करतात, तर आई खाजगी शाळेत शिपाई म्हणून काम करते. दररोज सात ते आठ तास अभ्यासाला वेळ देऊन यश मिळवल्याचे समीक्षाने सांगितलं. तसेच जयदीप संजय देसाई नव्वद पूर्णांक ऐंशी टक्के, आदिती सचिन वड्ड अठ्ठ्याऐंशी टक्के, अनुष्का नंदकुमार जाधव सत्याऐंशी पूर्णांक साठ टक्के यांनी अव्वल गुण प्राप्त करून शाळेच्या नावलौकिकात भर घातली. या यशासाठी संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विलासराव माने, मुख्याध्यापक पी आर शिंदे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन व आई वडील यांचे प्रोत्साहन लाभले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.